गडचिरोली जिल्ह्यातील सिंचोरा तालुक्याच्या एका महत्त्वाच्या रस्त्याची दुरवस्था. हा रस्ता म्हणजे टेकडा ताल्ला ते जफराबाद नेमडा या रस्त्याची इतकी बिकट अवस्था झाली आहे की वाहन चालकांना रोज मृत्यूच्या दाढेतून प्रवास करावा लागतोय. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यामुळे अपघात वाढले आहेत आणि नागरिकांना आरोग्याच्या समस्याही जाणवत आहेत. यावर प्रशासनाने कधी लक्ष देणार, जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती.
गडचिरोली जिल्ह्यातील सिंचोरा तालुक्यात टेकडा ताल्ला, जाफराबाद, नेमडा, पुसुकवाली या भागातील रस्ते सध्या अत्यंत वाईट स्थितीत आहे. या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखे आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना खूप अडचणी येत आहेत. पावसाळ्यामध्ये तर या खड्ड्यांमध्ये पाणी साचते आणि त्यामुळे खड्ड्याचा अंदाज येत नाही, ज्यामुळे अनेक अपघात घडत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते या रस्त्याची अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून अशीच आहे. अनेकदा प्रशासनाकडे याविषयी तक्रारी केल्या गेल्या, पण अद्यापही यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. वाहन चालविताना सतत धक्के बसल्याने अनेक लोकांच्या पाठीच्या मणक्यालाही त्रास होत आहे. रुग्णवाहिक रुग्णवाहिकेलाही वेळेत पोहोचता येत नाही, ज्यामुळे अनेक गंभीर परिस्थिती रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नाही. या भागातील शेतकरी आणि व्यावसायिक यांनाही त्यांच्या मालाची वाहतूक करताना मोठी अडचण येते. स्थानिक जन स्थानिक जनतेचे यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून या भागातील लोकांचे जीवनमान सुरक्षित होईल आणि त्यांना रोजच्या प्रवासात त्रास होणार नाही.
तुम्ही बघितलेच की कशा प्रकारे या भागातील नागरिक रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त आहेत. प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देणे गरजेचे आहे. रस्त्याची दुरुस्ती वेळेत न झाल्यास भविष्यात मोठे अपघात होऊ शकतात. नागरिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. संबंधित विभागाने तातडीने यावर कारवाई करून लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी अपेक्षा आहे. या समस्येवर प्रशासन कधी लक्ष देणार हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे.